रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेचा उपवास करताना जी पूजा मांडणी केलेली आहे तर त्या पूजा मांडणीची आपण उत्तर पूजा ही कधी करायची आहे, कशी करायची आहे, आपण हरतालिकेचा उपवास कधी व कसा सोडावा, यासोबतच आपण जी वाळूची पिंड केलेली होती त्या पिंडीचं आपण काय करायचं आहे, शिवाय हरतालिकेची जर मूर्ती तुम्ही ठेवली असेल तर त्या मूर्तीचं विसर्जन करावं की नाही, तर या पत्री आपण ज्या वापरलेल्या आहे त्या पत्रींचं काय करावं, म्हणजे एकत्रित साहित्याचं काय करावं, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी विवाहित स्त्रिया ह्या हरतालिकेचा उपवास करतात. तसेच आपल्याला इच्छित वर प्राप्ती व्हावी यासाठी कुमारिका देखील हे व्रत मनोभावे करत असतात. तर मनोभावे केलेल्या ह्या व्रताची उत्तर पूजा देखील आपल्याला विधिवत करायला हवी. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. हरतालिकेचा उपवास संध्याकाळी सोडला जात नाही. गणेश चतुर्थीला आपल्याला सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. घरामध्ये बाप्पांचं आगमन होण्याच्या अगोदर तुम्ही ही उत्तरपूजा करून ही पूजा मांडणी काढू शकता. ही पूजा मांडणी काढण्यासाठी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर आपण रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हरतालिकेच्या पूजेमध्ये जो काही समयी दिवा लावला असेल तर तो मावळला असेल तर आपण तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो हरतालिकेच्या पूजेमध्ये आपण जो दिवा लावतो तो अखंड असावा. तर त्यानंतर दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो वाळूचा महादेव बनवलेला होता, जी पिंड बनवलेली होती त्यावरती भस्म अर्पण करायचं आणि हरतालिकेवरती, सखी पार्वतीवरती व इतर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. काही जण कानोल्याचा नैवेद्य दाखवतात, दही साखरेचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला हरतालिकेची पुन्हा एकदा आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपण ही पूजा काढणार आहोत. तर आरती करून झाल्यानंतर थोड्याशा अक्षता घ्यायच्या आणि त्या अक्षता घेऊन आगमन पुनरागमन असं म्हणत या सर्व पूजेवरती आपल्याला या अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपण ज्यावरती वाळूचं शिवलिंग बनवलेलं होतं ते ताट किंवा तो पाट थोडासा हलवायचा आहे. अशा रीतीने आपण उत्तरपूजा करून घेणार आहोत. तर यानंतर आपल्याला ही पूजा जेव्हा आपली अगरबत्ती संपूर्ण संपून जाईल तर त्यानंतर आपण ही पूजा काढायला घ्यायची आहे. पूजा काढत असताना आपण जे मातीचं वाळूचं जे शिवलिंग बनवलेलं होतं तर ते शिवलिंग तर तुम्ही ताटामध्ये बनवलेलं असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं किंवा तुम्ही जर ते शिवलिंग पाटावरती बनवलेलं असेल तर ते शिवलिंग बनवण्यासाठी किंवा आपण सखी पार्वतीच्या ज्या मूर्ती बनवल्या त्या मूर्ती बनवण्यासाठी जी काही आपण वाळूच्या प्रतिमा बनवलेल्या होत्या तर त्या सर्व एका ताटामध्ये आपण ती वाळू काढून घ्यायची आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी घालून त्याचं विसर्जन करायचं आहे. यानंतर जी काही फुलं किंवा पत्री, विड्याचं साहित्य हे काही जे आपण वापरलं तर ते काही विड्याची पाने, फुले, पत्री आपण एखाद्या झाडाच्या खाली थोडासा खड्डा काढून त्यावरती टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. परंतु सगळं साहित्य जर आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये प्रवाहित केलं तर प्रदूषण देखील भरपूर होतं. तर त्यासाठी तुम्ही ह्या जे काही पत्री आहेत, जे काही फुलं आहेत ते तुम्ही तुमचे जर शेत असेल, बाग असेल, गार्डन असेल तर त्यामध्ये एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. म्हणजे त्यांचा अपमान देखील होणार नाही आणि त्या पत्री कोणाकडून ओलांडल्या जाणार नाही, त्याचा दुरुपयोग होणार नाही आणि आपण योग्य रीतीने विसर्जित देखील करू. हे तुम्हाला शक्य नसेल तर एखादी तुम्ही कुंडी घ्या किंवा एखादी जुनी बादली वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि त्यावरती तुम्ही आता गणेश चतुर्थी देखील सुरू झालेली आहे, ह्या सगळ्या पत्री, ही जे काही फुले आहेत ते सगळं तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये साठवून ठेवू शकता आणि त्यावरती थोडीशी माती किंवा आपण हा वाळूचा महादेव बनवलेलं होतं, शिवलिंग बनवलेलं होतं, ती वाळू तुम्ही घालायची आहे आणि थोडंसं पाणी घातलं तर 8 ते 10 दिवसामध्ये ही जी पत्री आहे, ही जी फुलं आहे ती कुजली जातात. त्यावरती तुम्ही पुन्हा थोडीशी माती घालून त्यावरती एखादं झाड देखील तुम्ही लावू शकता. यानंतर गणेश चतुर्थी देखील आहे, तर 10 दिवस आपण फुलांचा वापर खूप प्रमाणात करतो, तर ती फुलं देखील वाया जाऊ नये यासाठी तुम्ही ती सगळी फुले एका कुंडीमध्ये साठवून त्यामध्ये रोजची फुले साठवायची, त्यावरती नंतर थोडंसं आपण माती टाकायची, पुन्हा फुले साठवायची, त्यानंतर पुन्हा थोडीशी माती टाकायची. अशा प्रकारे जर तुम्ही फुले साठवून ठेवली तर त्या फुले 8 ते 10 दिवसामध्ये कुजली जातात आणि त्यावरती तुम्ही नंतर पुन्हा एकदा थोडीशी माती घालून तुम्ही एखादं झाड देखील लावू शकता. म्हणजे आपण पूजेमध्ये वापरलेल्या कोणत्याही पत्रीचं, फुलाचं योग्य रीतीने विसर्जन करता येईल. यानंतर आपण जे काही तांदूळ वापरले ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. जे विड्याचं साहित्य आहे तर ते तुम्ही पुन्हा देखील वापरू शकता, दुसऱ्या इतर पूजेमध्ये वापरलं तरी देखील चालेल. किंवा जी आपण वाळू घेतलेली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्यानंतर ती वाळू आपण एखाद्या झाडामध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये देखील तुम्ही घालू शकता. बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी तुम्ही ठेवली असेल तर ती तुम्ही इतर पूजेमध्ये सुपारी गणपतीचीच म्हणून स्थापना करायची आहे, इतर देवताची म्हणून त्या सुपारीची स्थापना करायची नाही. त्यानंतर गणपतीची मूर्ती ठेवली असेल तर ते तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्यानंतर आपण जी काही हरतालिकेची मूर्ती घेतलेली होती तर ती मूर्ती तुम्ही विसर्जित करू शकता. जर ती खंडित झाली असेल तर ती खंडित झाली नसेल, शाबूत असेल तर पुढच्या वर्षी देखील तुम्ही हीच मूर्ती वापरू शकता. एखाद्या बॉक्समध्ये किंवा कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही ही मूर्ती स्वच्छ करून ठेवू शकता आणि पुढच्या वर्षी आपण गौरीचे मुकुटे जसे वापरतो त्याचप्रमाणे ही मूर्ती देखील पुढच्या वर्षी तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. ही उत्तरपूजा शक्यतो आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला एक 10-10:30पर्यंत करायची आहे. तुम्हाला नाही शक्य झालं तर निदान आपल्याला 12च्या आत तरी ही उत्तरपूजा करून घ्यायची आहे आणि हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित विसर्जित करायचं आहे.
जी काही आपण ओटी भरलेलं आहे तर ते ओटीचं जे साहित्य आहे किंवा आपण जे सौभाग्यवान अर्पण केलं ते तुम्ही एखाद्या स्त्रीला देखील, सौभाग्यवती स्त्रीला दान करू शकता. ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. ते स्वतःसाठी वापरण्यायोग्य नसेल तर तुम्ही इतर पूजेमध्ये जे सौभाग्यवान इतर देवतांसाठी, देवींसाठी अर्पण करता त्यासाठी तुम्ही अर्पण करण्यासाठी वापरलं तरी देखील चालेल. उत्तरपूजा झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना आपण नैवेद्यामध्ये जे काही दही साखर किंवा कानोल्याचा जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो प्रसादरूपी ग्रहण करून आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करून या दिवशी उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने तुम्ही हरतालिका व्रताची उत्तरपूजा करू शकता आणि साहित्य विसर्जित करू शकता.